जोवरी हे जग, जोवरी भाषण, तोवरी नूतन नीत रामायण या ओळींचा प्रत्यय देणारा गीत रामायण चा भव्य व भक्तिमय आविष्कार सोमवार, दि.
प्रभू श्री रामचंद्रांनी सीतांना रथात बसून निघालेले आहे. वस्तुतः आपला राजा आणि त्याच्यासोबत त्याची पत्नी राणी
नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी कराड येथील सौ.
ही सुद्धा आपल्या पतीच्या पावलावर पाऊल ठेवून वनवासाला निघालेली आहे.
वेणुताई चव्हाण सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मराठी साहित्य, संगीत आणि भक्तिभाव यांचा सुरेल संगम अनुभवण्यासाठी रसिकांनी प्रचंड गर्दी केली होती.
हे त्या काळी लोकांना न पचलेली गोष्ट होती.
आधुनिक वाल्मिकी ग. दि. माडगुळकर यांच्या अजरामर काव्यातून साकारलेले आणि स्वरगंधर्व सुधीर फडके यांच्या अमृतमय संगीताने नटलेले गीत रामायण हे केवळ एक सांगीतिक कार्यक्रम नसून मराठी संस्कृतीचा पूजनीय ठेवा मानला जातो.
एखादा राजा जर का अकाली निघून गेला तर आपण किती हळहळतो, ते जरा काही दिवसात आपण पाहिलेलं आहे. अगदी थोडे काही शब्द गोड लावून त्या नेत्याचं स्मरण केलेलं आहे.
या महाकाव्याचा थेट सांगीतिक अनुभव घेण्यासाठी कराडकर रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यापैकी अनेकांना तो नेता भेटला असेल.
या कार्यक्रमाचे सादरीकरण ब्रह्मनाथ कराड यांच्याकडून प्रस्तुत करण्यात आले. प्रमुख कलाकार म्हणून सौ. स्वागता पोतनीस, सौ. नियती आपटे, श्री राजेंद्र कुलकर्णी, श्री अमृत गिजरे, श्री दिलीप आगाशे, श्री केदार सांभारे आणि श्री केदार गुळवणी यांनी रसिकांची मने जिंकली. तसेच सहगायक कलाकार म्हणून पोतनीस, आपटे, जोशी, गरुड आणि कुलकर्णी यांनीही कार्यक्रमाची रंगत अधिक वाढवली. या भक्तिमय सोहळ्यास रसिकांचा एवढा प्रचंड प्रतिसाद लाभला की सभागृह पूर्णपणे हाऊसफुल झाले. रसिकांना शिड्यांवर बसून, तर काहींनी सभागृहाबाहेर उभे राहून कार्यक्रमाचा आनंद घेतला. कराडच्या सांस्कृतिक इतिहासात पहिल्यांदाच असा न भूतो न भविष्यती प्रतिसाद लाभलेला कार्यक्रम झाल्याची भावना उपस्थितांमधून व्यक्त होत होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिजित कुलकर्णी आणि आदिती जोशी यांनी प्रभावीपणे केले. एकूणच हा कार्यक्रम कराडच्या सांस्कृतिक जीवनात एक अविस्मरणीय पर्व ठरला. चला पाहूया कराडहून पियुष गोरे यांची एक भक्तिमय व विशेष रिपोर्ट.